Chhagan Bhujbal यांनी अखेर आता महायुतीच्या प्रचारामध्ये हजेरी लावली आहे. नाशिकचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंच्या प्रचारामध्ये त्यांनी हजेरी लावली आहे. महायुतीच्या बाईक रॅलीमध्ये भुजबळांनी हजेरी लावली आणि गेल्या काही दिवसांपासून Chhagan Bhujbal हे नाराज आहेत अशा प्रकारची चर्चा होती. सातपूर पोलीस ठाण्यापासून आता ही बाईक रॅली आयोजित केलेली आहे आणि या बाईक रॅलीमध्ये भुजबळ सहभागी झालेले आहेत. आमचे प्रतिनिधी योगेश खरे Nashik मधल्या सर्व राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. जाऊया योगेशकडे. योगेश, आज खऱ्या अर्थानं प्रचारामध्ये भुजबळ यांची ही उपस्थिती जाणवती आहे. बाईक रॅलीमध्ये ते सहभागी झालेत, नाराज होते अशा काही चर्चा होत्या, काय नेमकं चित्र दिसतंय?
हा खरं आहे, प्रचाराचा चौथ्या टप्प्यातला धुराळा आता शांत होतोय आणि दुसऱ्या बाजूला आता Nashik दिंडोरीमध्ये मात्र प्रचार सुरू होताना दिसतोय. आपण बघू शकतोय की मोठी रॅली जी आहे ही सातपूर परिसरामध्ये काढण्यात आली आहे. हेमंत गोडसे यांची रॅली आहे आणि या रथावर हे सर्व महायुतीचे नेते हे सहभागी झालेले आहेत. स्वतः Chhagan Bhujbal पण यामध्ये आज
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सहभागी झालेत. गेल्या आठ ते पंधरा दिवसापासून Chhagan Bhujbal हे नाराज असल्यामुळे ते सहभागी होणार नाही असं म्हटलं जात होतं. मात्र आता बहुतांशी नेते हे यामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असेल, Nashik लोकसभा मतदारसंघ असेल, या ठिकाणी सुद्धा वेगवेगळे ज्या काही नाराजी होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न गेल्या दोन चार दिवसांमध्ये करण्यात आला. माणिकराव कोकाटे हे सिन्नरमध्ये नाराज होते, Nashik मध्ये Chhagan Bhujbal नाराज होते, त्याचबरोबर नरहरी झिरवाळ पण हे सहभागी होत होते, मात्र तेही महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर दिसल्यामुळे एकूणच चिंते चिंताग्रस्त अशी परिस्थिती महायुतीसाठी होती. मात्र आता महायुतीचा प्रचार आजपासून जोरदार सुरू झाला आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म, हम्म. ठीक, योगेश, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून Nashik मधली ही सगळी बातमी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. योगेश खरे आमचे प्रतिनिधी Nashik मधून आपल्या बरोबर होते.